प्रतिकूल राजकीय परिस्थितीशी संघर्ष करत स्थापन झालेल्या जनशक्ती महासंघ या संघटनेच्या वतीनं बावीस सप्टेंबर रोजी Kolhapur आत कार्यकर्ता प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष दगडू भास्कर आणि जिल्हा सरचिटणीस सुरेश राजशील यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
जनशक्ती महासंघ या सामाजिक संघटनेची स्थापना गेल्या वर्षी झाली आहे. संघटनेनं वर्षभरात विविध उपक्रम राबवले आहेत, अशी माहिती अध्यक्ष दगडू भास्कर यांनी पत्रकारांना दिली. बावीस सप्टेंबर रोजी शाहू स्मारक भवनमध्ये दुपारी बारा वाजता कार्यकर्ता प्रबोधन मेळावा होणार असून त्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अलोक जत्राटकर, इतिहास अभ्यासक अनिल माने यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात कार्यकर्त्यांचं राजकीय सामाजिक प्रबोधन करण्याबरोबरच संघटनेची राजकीय दिशाही ठरणार आहे, असं दगडू भास्कर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला जयसिंग कांबळे, आनंद राणे, डॉक्टर करण माने, राम वाकरेकर, अनंत मांडुकलीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.